Maharashtra राज्य उच्च शिक्षण सहसंचालक अमरावती विभाग आणि संयुक्त संघर्ष कृती समिती संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांची संयुक्त बैठक सहसंचालक कार्यालयात एकोणवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. या बैठकीमध्ये डॉक्टर सुबोध भांडारकर, सहसंचालक अमरावती विभाग, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, संयुक्त संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर आर डी सिकची, अध्यक्ष प्राचार्य फोरम, निमंत्रक अजय देशमुख, अध्यक्ष संगाबा अविशिक संघ, सचिव डॉक्टर प्रवीण रघुवंशी, अध्यक्ष नुटा संघटना तथा सचिव महाराष्ट्र फेडरेशन ऑफ युनिव्हर्सिटी आणि कॉलेज टीचर्स ऑर्गनायझेशन, सदस्य डॉक्टर नितीन चांगोले, डॉक्टर सुभाष गावंडे, अधिसभा सदस्य संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ डॉक्टर प्रशांत विघे, डॉक्टर रवींद्र मुंदे, डॉक्टर विवेक देशमुख, उपाध्यक्ष नुटा संघटना आदी उपस्थित होते. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ व संलग्नित महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहसंचालक कार्यालय व लेखाधिकारी यांच्या स्तरावर प्रलंबित असलेल्या सेवाविषयक प्रकरणांचा आढावा घेऊन ती प्रकरणे कालमर्यादित निकाली निघावी यासाठी संयुक्त संघर्ष कृती समिती पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक सहसंचालक आणि लेखाधिकारी यांच्यासोबत संपन्न झाली. दर तीन महिन्यातून संयुक्त संघर्ष कृती समितीची बैठक झाली पाहिजे, जेणेकरून प्रलंबित विषय मार्गी लागतील. या अनुषंगाने अमरावती विभागातील बैठकीतील मुद्दे अवगत करून देण्यात आले. या चर्चामध्ये डॉक्टर प्रशांत विघे, प्राचार्य डॉक्टर राधेश्याम सिकची, अजय देशमुख यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध विषयावर चर्चा केली. या सभेसाठी यशपाल गोडदे, लेखाधिकारी अमरावती विभाग, डॉक्टर प्रभू दवणे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी राम राठोड, कनिष्ठ प्रशासन अधिकारी पूजा बुल सहभागी झाले होते. Vidarbha news bureau, Amravati.